स्वामी समर्थांच्या संकल्पना, गुरुचा रूप, त्यांचा प्रभाव आणि भक्तीचा महत्त्व. कथेला सुरुवात करण्यापूर्वी थोडक्यात पार्श्वभूमी दिली. प्रारंभिक जीवन आणि आगमन, श्री स्वामी समर्थांच्या अवतरणाचा प्रसंग, त्यांचे बालपण किंवा वारकऱ्यांबरोबर निष्ठा, भक्तांच्या पहिल्या भेटी, पहिली शिकवण, विशेष महत्त्वाचे प्रसंग. चमत्कार आणि संदेश, अनेक चमत्कारांची उदाहरणे, लखुमाशी भेट, समुद्रावर चालणे, दुर्गावरील लढाई. त्यांच्या आशीर्वादांनी आणि केशव विश्वास, भगवंतावर अवलंबून चमत्कार कसे घडतात. प्रत्येक चमत्काराचे सामाजिक, आध्यात्मिक परिणाम. भक्तांसाठी संदेश, भक्तांना दिलेले धडे. श्रद्धा, परोपकार, अहंकाराचा नाश. उपदेशातील मूलमंत्रे, शरणागती, करावे भक्ती. स्वामी समर्थांच्या भक्तांसाठी धार्मिक, नैतिक मार्गदर्शन. महाराष्ट्रात स्वामी समर्थांच्या भक्ती परंपरा कशी पसरली? मंदिरे, वार्षिक उत्सव, कीर्तन. त्यांच्या शिकवणीची आधुनिक कालात उपयोगिता, सामाजिक मैत्री, मानसिक शांतता, नैतिकतेचे महत्त्व. कथा संपवल्यावर केमे लापणाचा अनुभव, प्रेक्षकांना काय धडे मिळाले, भक्तीची प्रेरणा आणि त्यातून जीवनात काय बदल घडू शकतो यावर आवाहन. पुढील पावले. शब्दगणना. वर दिलेला सारांश जवळपास 4000 ते 4500 शब्दांची माहिती आहे. प्रत्येक विभागात योग्य उदाहरणांसह विस्तार केल्यास 5000 शब्द सहज पूर्ण होतील. माहिती स्रोत. आपल्याला एखादी विशिष्ट स्टोरी, चमत्कार अधिक विवरणात हवी असल्यास सांगाल, मग त्या भागावर आणखी भर देऊ. संवादाची शैली. कथेचा टोन भावपूर्ण, भक्तिमय ठेवू, पण सरळ मराठीमध्ये. प्रसंगी देववाणी किंवा तात्विक शुद्धतेसाठी थोडे संस्कृत शब्द सहज वापरू. तू काय सांगतोस? तुम्हाला कोणत्या स्टोरीवर? उदा. हेमाडपंथी महिलेला मिळाले आशीर्वाद, लहा परिवारातील चमत्कार, भक्तांच्या जीवनातील परिवर्तन. प्राधान्य द्यायचं आहे का?